भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम महान त्यागी बाबा त्यागीबादे जी परमात्मा प्रणम परमजय अतिशय खूबी सेवक मेरा मोचा उपस्थित भारतीय जनता पक्षाचे से महाराष्ट्राचे से अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी या मंडळाचे अध्यक्ष आदरणीय राजी गुरुकर लोकप्रिय खासदार कृपा तुबानेजी ज्यांचा उल्लेख मूर्ती लहान आणि कीर्ती महान असा झाला ते या भागाचे आमदार सावरकरजी आमदार माझे मित्र आशिष जयस्वालजी आमदार नरेंद्र भोंडेकरजी माजी मंत्री प्रणय फुकेजी सुधीर जी निशाताई सावरकर श्री सुनील केदार श्री मनोहरभाई देशमुख श्री सूरजलालजी अंबुले श्री मोरेश्वरजी गबडे श्री प्रवीणजी उराडे श्री हर्ष पंचावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व मोदीने आणि बंधू आज मला अतिशय आनंद आहे की या मानव मंदिरामध्ये येण्याची संधी मला मिळाली परमात्मा एक सेवक परिवाराशी माझा संबंध फार जुना आहे मला आठवत की सर्वात पहिल्यांदा मी एकोणीशे सत्त्याण्णव साली महापौर असताना नगरला कार्यक्रमाला गेलो आणि त्यानंतर कार्यक्रमामध्ये मी उपस्थित राहिलो पण या ठिकाणी मात्र येण्याचा योग जुळत नव्हता मागे एकदा ठरलं पण त्यावेळेस येऊ शकलो नव्हतो पण आज खऱ्या अर्थानं बाबा सुंदेवजी यांचाच आदेश आला आणि त्यामुळे या ठिकाणी येण्याची संधी मिळाली या विराट सेवक परिवाराची दर्शन घेण्याची संधी आज मला प्राप्त झाली याबद्दल मला अतिशय आनंद आहे म्हणून सगळ्या पहिल्यांदा आपल्या सर्वांना मी प्रणाम करतो आपल्या सर्वांना मी नमस्कार करतो खरं म्हणजे बाबा जुंदोजींनी खऱ्या अर्थानं मानव धर्माची स्थापना केली आणि दगडाच्या देवापेक्षा मनुष्यातला देव हा पण ओळखला पाहिजे जो सजीव आहे जो खऱ्या आहे हे सगळ्यांच काम बाबा धुमदेवजींनी केलं आणि म्हणूनच अंधश्रद्धा असतील कुप्रथा असतील वाईट चाली रीती असतील विविध प्रकारची व्यसनं असतील या सर्वांच्या विरोधात एक मोठी जागृती या ठिकाणी बाबांनी केली आणि मग जी चार तत्व तीन शब्द आणि पाच नियम त्याच्या आधारावर मानव धर्माचा पाया उभार गेला खरं म्हणजे आचरणाला सोपे कर्मकांड रहित कुठल्याही व्यक्तीला त्याच पालन करता येईल अशा प्रकारची तत्व अशा प्रकारचे शब्द आणि नियम बाबा आपल्याला या ठिकाणी शिकवले आणि त्यातूनच एक असा समाज उभा राहिला की ज्या समाजामध्ये श्रद्धा तर आहे पण अंधश्रद्धा नाही ज्या समाजामध्ये कुठल्याही प्रकारचा व्यसन नाही ज्या समाजामध्ये परस्पर प्रेमाचा भाव आहे आणि सत्य मर्यादा आणि प्रेम हे जे तीन शब्द बाबांनी आपल्याला सांगितले त्या तीन शब्दावर आधारित अशा प्रकारची एक मोठी रचना आज मानव धर्माच्या माध्यमातून आपण केली आहे हे बघून खरोखर आनंद वाटतो बाबा नेहमी सांगायचे की जाती दोनच आहे स्त्री आणि पुरुष आणि कुठल्याही प्रकारचा भेदभाव हा बाबांना कधी मान्य नव्हता आणि म्हणूनच आज आपण पाहतोय एक भेदभाव ग्रही सर्व प्रकारच्या समाजातले लोक आज या ठिकाणी परमात्मा एक मानू आणि सेवक म्हणून या ठिकाणी काम करताय खरोखर कोणी जर मला विचारलं की बाबा जुनदेवजींचा सगळ्यात मोठा चमत्कार काय आहे तर मी म्हणेल हे जे समोर बसलेले लोक आहे आग हा बाबांचा खरा चमत्कार आहे इतक्या लोकांच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवलं इतक्या लोकांना सश्रद्ध व्यसनमुक्त इतक्या लोकांच्या जीवनाला दिशा देणं यापेक्षा मोठा चमत्कार हा एकविसाव्या शतकात असूच शकत नाही आणि म्हणूनच मला असं वाटतं की हे फार मोठं कार्य आज या ठिकाणी होताना आपल्याला दिसत आहे मग अशी यांनी देखील त्या संदर्भात एक आग्रह केला बावनकुळेजींनी तर यापूर्वी सातत्याने आपल्या परमात्मा एक परिवारा करतात अनेक वेळा जे जे आवश्यक होतं ते करण्याचा प्रयत्न केलाय आज खासदार साहेब आमदार साहेब देखील तो प्रयत्न करतायत पण मी आज आपल्याला निश्चितपणे या ठिकाणी आश्वस्त करतो की आपल्या या मानव मंदिराच्या परिसराचा जो सत्याहत्तर कोटी रुपयाचा आराखडा तयार झालेला आहे याला मान्यता देऊन पूर्ण निधी याला उपलब्ध करून देण्यात आणि अतिशय चांगल्या प्रकारे हे जे सगळं कार्य आहे हे कार्य निश्चितपणे या ठिकाणी करण्यात येईल त्याचप्रमाणे राष्ट्रीय महामार्गावरील पुलाला मानव धर्म आश्रम असं नाव देण्याची मागणी आपण केली आहे निश्चितपणे त्या संदर्भात जी काही प्रोसेस आहे ती प्रोसेस आपण पूर्ण करू आणि ते नाव देखील देण्याच्या संदर्भात आम्ही सगळे मिळून या ठिकाणी पुढाकार देऊ आपण दोन पुरस्कारांचा उल्लेख देखील केलाय म्हणजे मी तर असं म्हणे कि आपलं कार्य हे कुठल्याही पुरस्कारापेक्षा मोठ आहे पण कधी शासनाने चांगलं काम करणाऱ्या ज्या संस्था त्या संस्थांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे आणि या दृष्टीने निश्चितपणे या दोन्ही पुरस्कारांकरता आपल्या परंतुचे परमात्मा एक सेवक मंडळाची शिफारस करून ते आपल्याला मिळतील या संदर्भात सगळी कारवाई आम्ही निश्चितपणे करू हा विश्वास देखील मी आपल्याला या निमित्ताने देतो खरं म्हणजे या ठिकाणी करण्यासारख्या अनेक गोष्टी आहेत आणि निश्चितपणे मी तर असं म्हणे की आज इथे येण्याची संधी मिळाली तरी सुरुवात झाली पूर्वी नैमित्तिक मी यायचो मध्यंतरीचा खंड पडला पण आता अखंडितपणे दोन वर्षी या ठिकाणी येण्याचा प्रयत्न मी करेन आणि सेवा आपण सगळे सेवक आहात आम्ही सेवकच आहोत आणि त्यामुळे ज्या ज्या काही या धर्माच्या सेवा करण्याची संधी आम्हाला मिळेल ज्या ज्या काही आपल्या अपेक्षा असतील त्या निश्चितपणे पूर्ण करण्याचं काम त्या आमच्या माध्यमातून आम्ही करू आज पुन्हा एकदा या ठिकाणी भगवान बाबा हनुमानजींना प्रणाम करतो त्यांचा आशीर्वाद मागतो महान त्यागी बाबा जुगदेवजींचा आशीर्वाद मागतो आणि हे मानव धर्माचं कार्य जे आपण करताय ते कार्य करण्याची प्रेरणा आणि संधी आम्हालाही मिळत राहावं एवढीच प्रार्थना करू आजच्या प्रजासत्ताक दिनाच्या आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि माझं बोलणं संपवतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र thank you